साहेबांना सांगतो तुमच्या
हो.
हं.
पंजाबसाठी आपण त्यांना बोलवलेलं आहे आणि नावरेचे आपले गायकवाड यांना बी बोलवलेले आहे.
हां.
पॉईंट त्यांनी दाखवलाय.
हां.
पंजाब बचाटे पंजाब बचाटे साहेब हे आपले एल बी कुंजीर
हां.
हो.
वळतीचे सरपंच आहेत आणि या क्षेत्राचे ते सर्वे सर्व.
आणि बराच ड्राय भाग आहे म्हणायला हरकत नाही.
हा, ड्राय, भरपूर ड्राय.
आणि तर आपण इथे एक पॉईंट सिलेक्ट केलेला आहे एक तीनशे तीस फुटापर्यंत. मित्रांनो, या पॉईंटला दोन अडीच इंच तरी पाणी मिळेल अशी मला अपेक्षा आहे. आणि शेवटी हा प्रयोग आहे, त्याच्यानंतर आपण नशिबाच्या समोर काही कोणी जाऊ शकत नाही. परंतु माझ्या अनुभवातून इथं पंच्याण्णव टक्के सक्सेस रेट या पॉईंटला असेल, म्हणजे फेल होण्याचे चान्सेस हे अतिशय दोन पर्सेंट किंवा दीड पर्सेंट असतील.
बेटर
हा. ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही आता का साहेबांना दाखवा कसं पाहिलंय कसं नाही ते, म्हणजे कसं चालू राहू दे साहेब.
हा. होते का? बरोबर आहे.
हो, ही ही जी आहे ना, ही मेन पाण्याची लाईन आहे, ही आणि ही.
हं. हं.
थोडासा हा पडदा आहे तो फेल निघू शकतो, फेल चान्सेस जास्त आहेत त्या पडद्यात इकडल्या.
हं. हं.
आता तुमचं जे काय आहे ना तुम्ही सांगा त्यांना.
हे बघा, आता मग जसं मी आता चालतो या लाईनवर, दोन लाईन मार्क केलेली आहेत आपण, ही एक आणि ही एक.
हं. हं.
आता माझ्या पद्धतीत, माझ्या अनुभवात, माझ्या डावा पाय लाईनला पडेल त्यावेळेलाच नारळ उचलतो, म्हणजे उजव्या पायाखाली जर नारळ उचलला तर ती लाईन फेल होती. शिवाय हिचे जे संकेत आहेत, इथं बोरीचे झाडं आहेत दोन, ही जी लाईन आली तिथून त्याला आता फुलोरा आला आहे, म्हणजे पाणी मिळण्याचे चान्सेस पंच्याण्णव टक्के आहेत त्या लाईनमध्ये, पंच्याण्णव शहाण्णव टक्के.
हं.
तशी लाईन सरासरी फेल होत नाही.
हं.
आणि तिच्या लाईनमधलं जे प्रेशर आहे ते दीड इंचाच्या पुढे आहे.
हं.
आणि इकडली एक सव्वा दीड सव्वा दीडचं दोन्हीमध्ये म्हणजे दोन्ही लाईनमध्ये आपल्याला कमीत कमी दीड किंवा तीनच्या पुढेही पाणी मिळू शकतं, असा पॉईंट आहे.
वेळ आली तर.
म्हणजे दोन्ही पडदे जर हिट झाले तर तीन साडेतीन इंच सुद्धा होऊ शकतो हा पॉईंट आपला.
हं. स्टोरेजचं आहे का
नाही,
वरतीच आहे.
नाही, वरती वाहतुकीचं पाणी आहे,
कसं आहे?
वाहतुकीचं पाणी
हं?
वाहतुकीचं आहे.
वा वाहतंय आता सध्या.
हं.
वाहतुकीचं.
स्टोरेज नाही, स्टोरेज असेल तर ते दाखवणारच नाही म्हणजे.
तुमचं म्हणणं हे कुठून येत आहे, कोणत्या झाडावरून येते?
हे इकडनं येते पाणी वरून.
नाही, आता परत तिकडून आणलंय ते चेक करीत तिथं
आणि हे इकडे जी वारुळाची लाईन दिसते का नाही, इकडनं एक लाईन येते.
हां हां
त्याचा इथे क्रॉस पॉईंट झालाय.
आपल्या याच्या दृष्टिकोनातून समजा जे क्षेत्रफळाचं काय म्हणतो आपण त्याला, जागेचं हे काढतो बडजीवर,
हां.
म्हणजे पहिल्यांदाच आपण वाचतो
बाडाडा
हा वास्तू वास्तूच्या पद्धतीनं पण क्षेत्राचा चांगला पॉईंट निघतो हा.
शेत
आणि परत खोलीवर नाहीत लाईन जास्त.
जास्त नाहीये फुलवर
इकडनं आलेली साहेब ती एक लाईन.
हम्म.
तिकडे बी बघू आता, शेडवर जाऊन नाश्ता करू आणि पुढचे पॉईंट बघू. तिकडे दोन वेळ.
त्यांना.
साधारणतः चाळीस फुटावर आपल्याला हे जे पाणी आहे चाळीस फुटावर मिळालं पहिलं. आणि अजून दोन लाईन बाकी आहेत पॉईंटच्या, ज्या ज्यामधली एक खूप मोठी लाईन आहे. आता हा दोन नंबरचा पॉईंट आहे एका शेतकऱ्याच्या शेतामधला आणि ड्राय भागातलाच आहे. तुम्हाला दुपारी लाईव्ह मध्ये बी दाखवलं की कसं कसं क्षेत्र आहे. आता ज्या वेळेला दुसरी लाईन कटेल त्यावेळेला कळेल आपल्याला किती पाणी निघतं खालच्या लाईन मधून. म्हणून आमचा मोबाईल तर पकडत नाही.
आहे ना थोडी, मग आमचं एक अजून मोटर काढायचं होईल मी आमचं उद्या आल्यावर तेवढंच आम्हाला काम कमी होईल.